राज्य शासनाच्या वतीनं इचलकरंजी इथं वस्त्र संस्कृतीविषयक वस्त्र वारसा कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. महाराष्ट्राची पारंपरिक वस्त्र संस्कृती, यामध्ये होणारे बदल, वस्त्र संस्कृतीचं महत्त्व आणि संवर्धन या विषयावर मान्यवरांची व्याख्यान आणि चर्चासत्र होणार आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या सहकार्यातून आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या संकल्पनेतून इचलकरंजी इथं वस्त्र संस्कृतीविषयक वस्त्र वारसा कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यशाळेला प्रारंभ झाला. महापालिकेचे सहआयुक्त विजय राजापुरे आणि उद्योगपती श्यामसुंदर मर्दा यांनी वस्त्रोद्योगात काळानुसार बदल करण्याची गरज व्यक्त केली. डीकेटीई संस्थेमुळे वस्त्रोद्योजकांची तिसरी पिढी या उद्योगात स्थिरावल्याचं त्यांनी नमूद केलं. वस्त्रोद्योग हा शेती खालोखाल सर्वाधिक रोजगार देणारा व्यवसाय आहे. मात्र या व्यवसायाकडं आणि छोट्या यंत्रमागधारकांच्या मागण्यांकडं शासनाचं दुर्लक्ष होत आहे, अशी खंत जाणकरांनी व्यक्त केली. मात्र शासन वस्त्रोद्योग व्यवसायाच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचं वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी सांगितलं. यावेळी प्रकाश सातपुते, वैभव डिगे, संतोष पाटील, चंद्रकांत मगदूम, चित्कला कुलकर्णी, ज्योती हिरेमठ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. प्राचीन शैली वस्त्र वारसा याविषयी विनय नारकर यांचं व्याख्यान झालं. डॉक्टर अश्विनी रायबागी यांनी भारत माता आणि वस्त्रोद्योग या विषयावर माहिती दिली. भाग्यलक्ष्मी घारे यांनी कोकणातील काथ्या उद्योगाविषयी तर बाळकृष्ण कापसे यांनी पैठणी विणकाम आणि बदलतं तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केलं.